आज आपण पाहणार आहोत मिठातलं खारं वांगं कसं बनवायचं. अगदी झटपट कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनवून तयार होतं. मेन म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खातात असे हे सोप्या पद्धतीने आपण खाऱ्या वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. लहान मुलं देखील आवडीने खातात आणि मोठी माणसं देखील हे वांगं आवडीने खातात. जे वांगं आवडीने खात नसतील तर ते देखील खातील. तर तुम्ही इथे पाहू शकता मी कशा पद्धतीने बनवलेलं आहे. झटपट बनवून तयार होतं. याला काही फार वाटण वगैरे बनवायची गरज नाही. जे काही हाताशी साहित्य आहे त्याच्यातूनच आपण हे वांगं बनवणार आहोत. तर इथे मी खारं वांगं बनवण्यासाठी शेंगदाणे, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. 4 वांगे घेतलेली आहेत. तर ते छान स्वच्छ धुवून घ्यायचे तुम्हाला. इथे अद्रक घेतलेली आहे मी थोडीशी, कोथिंबीर. बस एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. याच्या पलीकडे काहीही आपण जास्त एक्स्ट्राचं वापरणार नाही आहोत, मसाले देखील. तर वांग्याचे जे हे काटे वगैरे असतात ना, तर ते मी व्यवस्थित काढून घेणार आहे, नाही तर ते काटे तसेच लागण्याची शक्यता असते. तर मी अशा पद्धतीने ते थोडेसे बूड कट करून आणि त्याचे जे काटे असतील तर ते काढून घेणार आहे हाताच्या ह्याने. तर वांगे असे उभे आडवे कट करून घेणार आहे मी. आणि याच्यामध्ये चेक करायचे की काही घाण वगैरे असेल किंवा आतमध्ये वांगे किडके वगैरे असू शकतात, तर तसे काही नाही आहेत ना, तर ते चेक करून घ्यायचं आहे. मी इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं होतं. काय होतं की जास्त वेळ जर वांगे असे बाहेर ठेवले तर मग ते लाल पडण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा तुम्ही घालाल तेव्हा ते मिठाच्या पाण्यात हे करा. तर अशाच पद्धतीने मी एक एक करून चारही वांगे चिरून घेणार आहे व्यवस्थित आणि ते चेक करून घेणार आहे. तुम्ही अगदी फोडीचं वांगं बनवत असाल तरी देखील हे वांगं असं चेक करून घ्या, कारण आतमध्ये जरी वरतून बाहेरून ते कितीही छान दिसत असलं तरी आतून खराब असू शकतं. तर आता इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. जे शेंगदाणे आहेत ते हलकेसे मी कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहे. जर तुमच्याकडे ऑलरेडी शेंगदाण्याचं कूट केलेलं असेल तर तुम्ही ते कुटाचा वापर देखील केला तरी चालेल. फक्त मग तुम्ही लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घ्या किंवा कुटून घ्या.
तर तुम्ही इथे पाहू शकता शेंगदाणे हलकेसे भाजलेले आहेत. ते आता मी एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहे. त्याच्यामध्ये आता घालूयात आपण 5 ते 7 लसूण पाकळ्या, अद्रक व कोथिंबीर. आता हे मी मिक्सरला छान बारीक करून घेणार आहे. जर तुमचे हे वाटण कमी झालं तर मात्र तुम्ही एक्स्ट्राचं थोडंसं वरतून जर शेंगदाण्याचं कूट असेल तर ते घाला याच्यामध्ये. तर इथे मी 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि आपण जे शेंगदाणे लसूण याचं वाटण केलं होतं हिरवं वाटण, तर ते याच्यामध्ये घालूयात. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा धनेपूड घालूया, अर्धा चमचा हळद घालूयात. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचेत. अगदीच जास्त पाणी घालायचं नाही आहे, आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण करा. आता इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अगदीच हे मिठातलं वांगं म्हणजे फार काही तिखट नसतं, जर तुम्हाला थोडंसं तिखट वगैरे करायचं असेल तर मग मात्र थोडं अगदी किंचितसं, कारण मिठातलं वांगं म्हणताच येणार नाही जर तुम्ही त्याच्यामध्ये तिखट घातलं तर. तर मग जरी तुम्हाला पाहिजे असेल तर मग मात्र तुम्ही या वाटणामध्येच एक मिरची घालू शकता, 1 किंवा 2. आता हे मी वांग्यात असं भरून घेणार आहे व्यवस्थित. जो आपण आता मसाला बनवला आहे तो एक एक करून वांग्यामध्ये भरून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता. तोपर्यंत आता आपण कढई गरम होण्यासाठी ठेवूयात. कढई छान गरम झाली की आता याच्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये जिरे घालूयात 1 चमचा. आता आपण जे वांगे भरून घेतले होते ते तेलामध्ये घालूया व व्यवस्थित दोन्ही साईडनी परतवून घ्यायचेत आपल्याला हे. 1-2 मिनटं छान आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित परतवायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता याच्यातला काही मसाल्याचा रंग देखील चेंज झाला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड घातली आहे आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. थोडीशी कस्तुरी मेथी देखील मी इथे घातलेली आहे 1 चमचा. आता हे सर्व मसाले आपण मिक्स एकजीव करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता वांग्याचा देखील हलकासा रंग चेंज झालेला आहे. इथे आता जे वाटण थोडंसं उरलं होतं तर ते मी याच्यामध्ये घालणार आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी वरतून. आता हे वाटण मिक्स करून घेणार आहे व आपल्याला हे छान शिजवून घ्यायचेत वांगे.
आता मी याच्यामध्ये वर एक झाकण ठेवलेलं आहे. एक 5 मिनटं मी वाफ काढून घेणार आहे. तर तुम्ही ते पाहू शकता आपली मसाल्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती. आता तुम्हाला याच्यात जेवढा रस्सा करायचा आहे आणि त्या अकॉर्डिंग तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. तर इथे मी वांगे शिजवण्यासाठी 2 ग्लास पाणी घालणार आहे. तर मी पुन्हा याच्यावरती झाकण ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता एक उकळी आली आहे. आता छान वांगे शिजवून घ्यायचेत आपल्याला. तुम्हाला जेवढी याची कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचं मेजरमेंट ठरवा. आता याच्यामध्ये मी हलकीशी हिरवी कोथिंबीर घालून घेतलेली आहे चिरून. तर इथं तुम्ही पाहू शकता माझे वांगे बऱ्यापैकी चांगले शिजलेले आहेत एक 5 ते 10 मिनिटानंतरनं, आणि उकळी देखील छान आलेली आहे. तर आता एक झाकून मी वाफ काढून घेणार आहे. तर इथं आपली भाजी तयार झालेली आहे आणि मस्त मी अशी बाजरीच्या भाकरीबरोबर ती सर्व केलेली आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा.